चला तर मग आता आम्ही निघालो आहोत गिरनारमधून मित्रांनो. ओके, खूप जास्त दमलो होतो काल, त्यामुळे सकाळी आरामात उठलोय आणि आंघोळ वगैरे करून हॉटेलला चेकआउट करून आम्ही इथं जी छोटी मोठी मंदिरं आहेत काही, ओके, तर ही मंदिरं पाहिली, थोडं दर्शन घेतलं. ओके, काही आखाडे आहेत इथे, म्हणजे साधू संतांचे जे आखाडे असतात ते, नाही तर तुम्ही म्हणाल कुस्तीचे आखाडे आहेत का काय, तर कुस्तीचे आखाडे नाही, साधू संतांचे काही आखाडे असतात. तर आम्ही तिथेही काही ठिकाणी गेलो. गोरक्षनाथ आखाडा आहे, जुना आखाडा म्हणून असं नाव आहे त्या आखाड्याचं. तर त्यानंतर इथे एक असं पूजा भांडार म्हणून दुकान आहे. ओके, तर त्याची जी काही माहिती आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये मिळेलच तुम्हाला. तिथनं आम्ही काही थोडंफार पूजेचं सामान वगैरे घेतलं. ओके, जसं की धूप, अगरबत्ती वगैरे, ते घेऊन आम्ही आता निघालो आहोत पुन्हा आपल्या कालच्या रेस्टॉरंटमध्येच. तर तिथे जाऊन आम्ही आता थाळीचा आस्वाद घेणार आहोत मस्तपैकी. एकदम अनलिमिटेड थाळी असते, त्यामुळे अनलिमिटेड जेवायचं. आपल्याला काही गाडी चालवायची नाही, रुपेश शेठ दैत्य आहे आपल्यासोबत, तो गाडी चालवल, आपण खाऊन मस्तपैकी ढाराढूर झोपायचं. आणि आता इथून आम्ही निघालो आहोत थेट Somnathjyotirling, सोरटी Somnathjyotirling. तर मग चला आता आम्ही जाऊन जेवण करतो आणि मग आपण भेटूया डायरेक्ट सोरटी सोमनाथ येथे, जे की 12 ज्योतिर्लिंगांमधलं सगळ्यात पहिलं ज्योतिर्लिंग आहे. ओके, तर चला भेटूया सोरटी सोमनाथला.
आम्ही पेटल रेस्टॉरंटमध्ये जस्ट पोचलेलो आहोत आणि आम्ही या जेवणामध्ये थाळी ऑर्डर केलेली आहे. तर या थाळीमध्ये तुम्हाला जेवढे पण पदार्थ दिसत आहेत तर हे सगळे अनलिमिटेड आहेत. चला तर मग आता आम्ही मस्तपैकी या थाळीचा आस्वाद घेतो.
तर फायनली गिरनारवरनं आपण येऊन पोहोचलेलो आहोत Somnathjyotirling, जे की 12 ज्योतिर्लिंगांमधलं सगळ्यात पहिलं ज्योतिर्लिंग आहे. येथे पोचायला जवळपास 1.5 ते 2 तास लागले. आणि तुम्ही समोर पाहू शकता काही निळे ड्रम आहेत जे की लोकांना थुंकण्यासाठी ठेवलेले आहेत. लोक इकडे तिकडे थुंकतात, घाण करतात, त्याच्यासाठी ते व्यवस्था केलेली आहे. तसंच इथे पाहू शकता इथे पोलीस बंदोबस्त म्हणजे सिक्युरिटी खूप जास्त कडक आहे. त्याच्यामागे काही वेगळा इतिहास आहे जे की मी तुम्हाला पुढे सांगेलच व्हिडिओमध्ये.
इथे भरपूर सारी ठिकाणं आहेत पाहण्यासाठी छोटी छोटी. तसेच हा छोटासा बाजारही पाहू शकता तुम्ही. येथे हँडक्राफ्टेड म्हणजेच हाताने बनवलेल्या काही वस्तू आहेत. समुद्रात जे काही आपल्याला शंख शिंपले मिळतात त्यांच्यापासून त्यांनी बरेच काही वेगवेगळे क्रिएटिव्ह शोपीस बनवलेले आहेत. तर आता आम्ही आलेलो आहोत सोमनाथ ज्योतिर्लिंगाच्या परिसरामध्ये. येथे तुम्हाला सर्वप्रथम चप्पल बूट जे काही असेल ते जमा करावं लागतं. त्याचबरोबर तुम्हाला smart gadget, mobile, smart watch, गाडीची चावी जे पण काही असेल ते सर्व तुम्हाला इथे जमा करावं लागतं. त्याशिवाय तुम्हाला मंदिरामध्ये एंट्री मिळत नाही. चला तर आम्ही आता सर्व काही जमा करून दर्शन घेतो. तर दर्शन घेऊन आता आम्ही आलेलो आहोत समुद्रकिनारी, जो की एक्झॅक्ट मंदिराच्या मागच्या बाजूला आहे. येथे येण्यासाठी तुम्हाला काही एंट्री फी द्यावी लागते, जी की पर पर्सन म्हणजेच प्रति व्यक्ती 5 रुपये आहे. तर येथे पाहू शकता खूप सुंदर असा नजारा आहे आणि येथे सायकलसुद्धा भाड्याने मिळते. त्याचबरोबर घोडागाडी, उंट वगैरे असे बऱ्याचशा तुम्हाला मनोरंजनाच्या गोष्टी आहेत. तर हे पाहू शकता 15 ऑगस्टमुळे येथे एक मॅरेथॉन आयोजित केली होती, ज्याच्यामुळे हे सर्व स्टेज वगैरे त्यांनी उभारलेलं होतं. आणि आता हे समोर पाहू शकता Somnathjyotirling मंदिर. जसं की मगाशी म्हटलं, येथे सिक्युरिटी असण्याचं कारण म्हणजे वेगवेगळ्या 17 सेनांनी हे मंदिर तोडलं फोडलं, येथे लुटमार केली. त्यामुळे येथे आजही सिक्युरिटी खूप मोठ्या प्रमाणात असते. आणि तुम्ही पाहू शकता एक व्यक्ती मंदिराचा ध्वज बदलत आहे.
या ध्वजामध्ये आपल्याला नंदीचे चिन्ह दिसत आहे. तर शंकराला वृषंका असे म्हणतात. दुसऱ्या कथेनुसार सुरभी गायीच्या वासराच्या तोंडातून भगवंतांच्या अंगावर फेस पडल्याने रुद्र क्रोधित झाला. ब्रह्मदेवाने त्यांना शांत केले आणि वाहनासाठी तीच वृषभ दिली. तेव्हापासून देवाने वृषभ राशीला आपले प्रतीक मानले आहे.
तर परतीच्या प्रवासात आता आम्हाला भूक लागलेली होती, म्हणून आम्ही एक हर्टली हेवन नावाचं रेस्टॉरंट, जे की आम्ही मॅपवर सर्च केलं, रेटिंग चांगले असल्यामुळे आम्ही इथे थांबलेलो आहोत. तर आता तुम्ही पाहू शकता या हॉटेलचा ॲम्बियन्स, म्हणजे जो काही परिसर आहे आणि येथील वातावरण तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर वातावरण आहे. चला तर थोडासा ॲम्बियन्स पाहूया. तर तुम्ही पाहिलेच आहे हॉटेलचा ॲम्बियन्स किती सुंदर आहे. आता आतमध्ये एंट्री करत आहोत, तर तुम्ही पाहू शकता मी कसा वाकडा तिकडा थोडासा चालतो. याचं कारण म्हणजे गिरनार पूर्ण चढून उतरलो होतो आणि गाडीत बसून बसून पाय पूर्णपणे जाम झालेले आहेत. तर चला आता आम्ही जेवण करतो. मित्रांनो, आता जस्ट जेवण झालेलं आहे आमचं आणि आता इथनं आम्ही पुढे निघतोय घरी जायला. तर जवळपास 16-17 तास लागतील आणखी पोचायला. तर आता ड्रायव्हिंग करणार आहोत पुन्हा. ओके, सो व्हिडिओ वगैरे जास्त काही शूट करता येणार नाही, तर आपण डिरेक्ट उद्या सकाळी मिळूया. ओके, सकाळी बघू काय अवस्था आहे आमची आता, <laughs> ते कळेलच तुम्हाला. Okay, bye bye.
Okay, bye. पहिल्या पार्टमध्ये सापुतारा घाटातील दृश्य तुम्ही पाहिलंच होतं. भयानक असं धुकं होतं, त्यामुळे रोडसुद्धा दिसत नव्हता. आणि आता तुम्ही पाहू शकता सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आणि आजूबाजूचा परिसर. सापुतारा हे ठिकाण नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. तर सापुतारा हे समुद्रसपाटीपासून सुमारे 1000 मीटर उंचीवर आहे. सापुतारा हे सर्पांचे निवासस्थान म्हणून देखील ओळखले जाते. तर या ठिकाणी सुंदर असे पॉईंट्स पाहण्यासारखे आहेत, जसे की तुम्ही समोर पाहू शकता या लेकवरून आपण रोपवे राईड एन्जॉय करू शकतो. तसेच या ठिकाणी आर्टिस्ट व्हिलेज, गीर धबधबा, सनसेट सनराईज पॉईंट, तर मध संकलन केंद्र देखील या ठिकाणी आहे. तर तुम्हाला देखील तुमचा वेकेशन सेलिब्रेट करायचा असेल तर तुम्ही सापुतारा या ठिकाणी नक्की व्हिजिट करा आणि तुमचा वेकेशन सेलिब्रेट करा.
तर आम्ही आता परतीच्या प्रवासाला लागलो आहोत. चला तर मग आम्ही प्रवास करतो आणि थेट घरी गेल्यावरच बोलूयात.
तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत रात्रीचे जवळपास 8, 8:30. तर आम्ही पोचलेलो आहोत घरी आणि काही कारणास्तव मध्ये व्हिडिओ शूट नाही करता आले, खूप थकलेलो होतो आहोत आत्ताही.
मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
Thank you.